गीतेतल्या तिसऱ्या अध्यायातील पस्तीसाव्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह. चांगल्या प्रकारे आचरणात आणलेल्या दुसऱ्याच्या धर्माहून गुणरहित असला तरी आपला धर्म अतिशय उत्तम आहे. आपल्या धर्मात तर मरणेही कल्याणकारक आहे, पण दुसऱ्याचा धर्म भय देणारा आहे, असा याचा शब्दशः अर्थ. याचा खरा अभिप्रेत असलेला अर्थ कोणता हे आपण पाहू. swadharma हा शब्दच मुळात दोन शब्दांनी बनलेला आहे, स्व आणि धर्म, म्हणजे स्वतःचा धर्म. धर्म याचा अर्थ बऱ्याचदा इंग्लिशमधील रिलिजन याच्याशी जोडला जातो, पण तसा याचा अर्थ नाही. गीतेच्या दृष्टिकोनातून पाहिले तर याचा तीन वेगवेगळ्या प्रकाराने अर्थ घेतला जाऊ शकतो किंवा धर्माचे तीन वेगवेगळे पैलू त्यांच्या संदर्भानुसार घेतले जाऊ शकतात. यातला पहिला अर्थ किंवा पहिला पैलू म्हणजे सामान्य धर्म. आता सामान्य धर्म म्हणजे काय? माझ्या मते याला आपण सर्वसाधारणपणे मनुष्य धर्म देखील म्हणू शकतो. म्हणजे काय? तहानलेल्याला पाणी द्यावे, भुकेल्याला अन्न द्यावे, कोणाला मानसिक किंवा शारीरिक इजा करू नये, चोरी करू नये इत्यादी. सामान्य धर्म म्हणजे अशा गोष्टी किंवा कृती ज्यामध्ये स्वतःचे कल्याण आहे, स्वतःच्या आजूबाजूच्या लोकांचे, कुटुंबाचे, समाजाचे, राष्ट्राचे, जगाचे किंबहुना संपूर्ण विश्वाचे कल्याण आहे. यानंतर दुसऱ्या अनुषंगाने येणारा धर्माचा अर्थ म्हणजे विशेष धर्म. विशेष म्हणजे आपण स्वतः स्वेच्छेने घेतलेली किंवा आपल्याला मिळालेली जी कर्तव्य असतील ती विशेष धर्म. यातली काही कर्तव्य जी असतील ते आपण स्वेच्छेने घेत नाही, ते आपल्याला मिळतात, पण आपल्याला ती पूर्ण करावीच लागतात. जसे की मी ज्या घरी जन्म घेतो तेव्हा माझा पुत्रधर्म मला सांभाळावाच लागतो. आणि यातली काही कर्तव्य अशी असतात की आपण ती स्वेच्छेने घेतो. एकदा काही कर्तव्य आपण ही घेतली की मग त्यांचा त्याग करू शकत नाही. मी जर शिक्षक असेन तर विद्यार्थ्यांचा वेळेवर अभ्यास घेणं हे माझं कर्तव्य आहे.
आणि यापुढे धर्माचा तिसऱ्या अनुषंगाने येणारा अर्थ म्हणजे गुणधर्म. प्रत्येक व्यक्ती हा दुसऱ्यापेक्षा वेगळा असतो. प्रत्येकाचे कौशल्य वेगळे, प्रत्येकाची क्षमता वेगळी, म्हणून प्रत्येकाचा गुणधर्म देखील वेगळा असतो. उदाहरणार्थ साखरेत गोडवा असतो, हा साखरेचा गुणधर्म झाला. तर हा गुणधर्म आपण ओळखायचा कसा? तर अशा गोष्टी की ज्या मला करायला आवडतात, अशा गोष्टी ज्यांच्याकडे माझा नैसर्गिकपणे कल आहे, अशा गोष्टी ज्या मी स्वतः लवकर समजू शकतो आणि त्या मला स्वतःला सहजपणे करणे अगदी शक्य होऊन जाते, अशा गोष्टी ज्या जन्मतःच माझ्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे धर्माचे तीन वेगवेगळे पैलू आहेत: सामान्य धर्म, विशेष धर्म आणि गुणधर्म. तर मग swadharma म्हणजे काय? swadharma म्हणजे अशा कृती, अशी कर्तव्ये, अशा गोष्टी की ज्या माझ्या गुणधर्मात बसतात, ज्या माझ्या विशेष धर्मानुसार आहेत आणि ज्या सामान्य धर्माला लागून आहेत. म्हणजे एखादी गोष्ट जेव्हा माझ्या गुणधर्मानुसार असेल तर ती गोष्ट मला आनंद देईल. ती गोष्ट माझ्या विशेष धर्मानुसार सुद्धा असेल तर माझ्या मनाला समाधान देईल. आणि तीच गोष्ट जर सामान्य धर्मात देखील बसत असेल तर माझ्या सदसद विवेक बुद्धीला धरून असेल. या श्लोकावर भाष्य करताना ज्ञानेश्वर माऊली वेगवेगळे दृष्टांत देतात. ते म्हणतात, अगा स्वधर्मु हा आपुला जरी का कठीण जाहला, तरी हाची अनुष्ठिला भला देखे. याबद्दल एक दृष्टांत देताना ते म्हणतात, आपली धर्मपत्नी दिसायला कशीही असली तरी तिच्याशीच संसार करणे शेवटी हितावह ठरते. त्याप्रमाणे swadharma कितीही कष्टकर असला, क्लेश देणारा असला, आचरायला कठीण असला तरी या स्वधर्माच्या आचरण्यातच मानसिक समाधान लाभते आणि मोक्षाचे दरवाजे शेवटी तोच उघडतो. पुढच्या दृष्टांतानुसार ते म्हणतात, गाईचे दूध आणि साखर हे मिश्रण खूप रुचकर आहे, परंतु पोटात जंत झालेले असताना हे मधुर मिश्रण घेणे हितावह ठरेल का? आणि केवळ आग्रह झाला म्हणून हे शर्करा मिश्रित दूध घेतले तर त्याचा परिणाम सुखकारक होणार नाही. म्हणून इतरांना जरी ते हितकारक असले तरी आपल्याला जे अजिबात हितावह नाही तर ते काहीही स्वीकारू नये.
आचार्य विनोबा भावे या श्लोकावर भाष्य करताना म्हणतात, swadharma हा कसा ठरवायचा असा प्रश्न जर कोणी करील तर तो स्वाभाविक असतो हेच त्याला उत्तर. swadharma सहज असतो, तो शोधण्याची कल्पनाच चमत्कारिक वाटते. मनुष्य जन्मला त्याच वेळी त्याचा स्वधर्मही जन्मला. मुलाला आई जशी शोधावी लागत नाही त्याप्रमाणे swadharma शोधावा लागत नाही, तो आगाऊच मिळालेला आहे. ज्या आईबापांच्या पोटी जन्मलो त्यांची सेवा, ज्या शेजाऱ्यांमध्ये जन्मतो त्यांची सेवा, या गोष्टी निसर्गतःच मला मिळाल्या. शिवाय माझ्या वृत्ती तर माझ्या अनुभवाच्याच आहेत ना. मला भूक लागते, तहान लागते, तर भुकेलेल्याला जेवू घालणे, तहानलेल्याला पाणी पाजणे हा धर्म मला ओघानेच लाभला. अशा प्रकारचा हा सेवारूप भूतदयारूप swadharma आपणास शोधावा लागत नाही. सेवकाला सेवा धुंडाळावी लागत नाही, ती आपण होऊन त्याच्याकडे येते. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की अनायासे लाभलेले नेहमी धर्म्यच असते असे नाही. एखाद्या शेतकऱ्याने जर मला रात्री म्हटले, चल ते पलीकडचे कुंपण आपण चार पाच हात पुढे सारू, माझे शेत वाढेल, ते काम जरी शेजारी मला सांगत आहे ते ओघाने आलेले दिसले तरी ते असत्य असल्यामुळे माझे कर्तव्य ठरत नाही. विनोबाजी पुढे म्हणतात, जे आईबाप मला लाभले तेच माझे आईबाप, ते मला पसंत नाहीत असे म्हणून कसे चालेल? स्वधर्माचरणरूप कर्तव्य आपोआपच प्राप्त झालेले असते. म्हणून दूरची कर्तव्ये ती कर्तव्ये म्हणणे गौणच. कितीही चांगली दिसली तरी ती घेता कामा नयेत. पुष्कळ वेळा दूरचे चांगले दिसते. मनुष्य दूरच्यावर भुलतो. मनुष्य उभा असतो तेथेही दाट धुके असते, परंतु ते जवळचे त्याला दिसत नाही व तो दूर बोट करून म्हणतो, तेथे धुके दाट आहे. धुके सर्वत्रच आहे, परंतु जवळचे दिसत नाही. मनुष्यास दूरचे आकर्षण वाटत असते, जवळचे कोपऱ्यात बसते व लांबचे स्वप्नात दिसते. परंतु हा मोह आहे, हा टाळलाच पाहिजे. प्राप्त swadharma साधा असला, कमी वाटला, नीरस भासला तरी जो मला प्राप्त तोच भला, तोच सुंदर.
समुद्रात बुडणाऱ्याला समजा एखादा ओबडधोबड ओंडका मिळाला, तो जरी पॉलिश केलेला गुळगुळीत सुंदर नसला तरी तोच तारील. सुताराच्या कारखान्यात पुष्कळ रेखीव व नक्षीचे ठोकळे असतील, परंतु ते राहिले कारखान्यात व हा येथे समुद्रात बुडतो आहे. याला तो ओंडकाच जसा तारक, तोच त्याने धरला पाहिजे. त्याप्रमाणेच जी सेवा मला प्राप्त झाली ती जरी गौण वाटली तरी तीच मला उपयोगी. तिच्यातच मग्न होऊन राहणे मला शोभते. म्हणून स्वधर्मरूप कर्तव्यात मग्न राहिले पाहिजे. स्वधर्मात मग्न झाले म्हणजे रजोगुण फिका पडतो, कारण चित्त एकाग्र होते. स्वधर्माव्यतिरिक्त ते कोठेही जात नाही. त्यामुळे चंचल रजोगुणाचा सारा जोरच जिरून जातो. नदी शांत व खोल असली म्हणजे कितीही पाणी आले तरी ती ते आपल्या पोटात जिरवून घेते. स्वधर्माची नदी मनुष्याचे सारे बळ, सारा वेग, सारी शक्ती जिरवू शकते. स्वधर्मात जितकी शक्ती वेचाल तितकी थोडीच आहे. स्वधर्मात शक्ती सर्वस्व ओता म्हणजे रजोगुणाची धावपळ करण्याची वृत्ती नाहीशी होईल. स्वामी माधवानंद म्हणतात, swadharma म्हणजे नीती न्याय मर्यादांमध्ये राहून स्वकर्तव्य करणे, संयमशील राहून ज्ञानाकडे वाटचाल करणे. ज्ञानप्राप्तीच्या स्वभावधर्माला अनुसरून वागत असताना दुसरे वागतात तसे स्वैर वागावे असे माणसाला कधी वाटले तर तो आपल्या ज्ञानप्राप्तीचा उद्देश असलेल्या स्वभावाच्या दृष्टीने परधर्म. स्वैर वागणे हा परधर्म आचरायला सोपा वाटतो, चांगला वाटतो, पण तो अवनत करणारा असतो. संयमशीलतेसह असलेला swadharma आचरायला कठीण वाटतो तरी तोच श्रेयस्कर म्हणजे कल्याणकारी असतो. स्वधर्मे निधनम श्रेयः म्हणजे स्वधर्मात मरण आलेले पत्करले या विधानामुळे स्वधर्मामध्ये मरण्याची भीती निर्माण होते. परंतु वस्तुतः त्याचा अर्थ swadharma आचरत जगणे असा घ्यायला हवा. जन्मभर स्वधर्मानुसार आचरण करत राहणे हेच श्रेयस्कर असते. स्वामी माधवानंद पुढे म्हणतात, swadharma या शब्दाचा आणखी एक अर्थ म्हणजे स्वस्वरूपावर राहणे. मूळ मी जो चैतन्यमय आहे त्याच्या जाणीवेला अंतःकरणाने धरून राहणे. या चैतन्याच्या दृष्टीने शरीर, मन हे सर्व पर आहेत. त्यांचे धर्म हे चैतन्याचे धर्म नव्हेत. आपण सच्चिदानंद आहोत या बोधात राहण्याचा प्रयत्न करणे आणि त्याला विसंगत वर्तन न करणे हा swadharma.
त्याला विसंगत वर्तन म्हणजे परधर्म आणि त्या अवस्थेत राहणे हे ज्ञानाच्या दृष्टीने भयावह आहे. आता हे भय कसले, तर अज्ञानामध्ये कमरेपर्यंत बुडालेल्याला गळ्यापर्यंत बुडण्याचे भय आणि गळ्यापर्यंत बुडालेल्याला बुडून मरण्याचे भय. थोडक्यात म्हणजे अधिकाधिक अवनत होण्याचे भय. साधारण विवेकी माणसाला सुद्धा कृष्णाने सांगितलेले हे सर्व सहज कळण्यासारखे आहे.